नमस्कार, आपण पाहत आहात B J N live news.
माहिती अधिकाराअंतर्गत मागितलेल्या माहितीमध्ये चुकीची माहिती देऊन नावामध्ये जाणून बुजून चुका करून शासनाची दिशाभूल करणाऱ्या केंद्र प्रमुखांना त्वरित निलंबित करून खातेनिहाय चौकशी करा. पाच महिन्यापूर्वी मे व जून या महिन्यातील शालेय पोषण आहाराबाबत संबंधित केंद्र प्रमुखांना माहिती अधिकारांतर्गत माहिती मागितली असता सदर अधिकाऱ्यांनी अर्धवट व दिशाभूल करणारी माहिती देऊन अर्जदाराची बोळवण करण्याचा प्रयत्न केला आहे. बुलढाणा तालुका दुष्काळग्रस्त असल्याचे शासनाने घोषित करताच अनेक शाळांमध्ये शालेय पोषण आहारामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे वृत्त माहीत झाल्याबरोबर तब्बल एक डझन तक्रारी शासन दरबारी दाखल केल्या आहेत. मात्र गेल्या पाच महिन्यांपासून संबंधित केंद्र प्रमुखांनी अर्धवट माहिती दिली तर काही केंद्र प्रमुखांचे शासकीय कर्मचारी यांनी जाणून बुजून माझ्या नावात चुकीचं लिखाण करून माझी मानहानी करण्याचा प्रयत्न केला आहे. मागितलेली माहिती अ व ब प्रपत्रामध्ये संबंधित विभागाचे सर्व केंद्र प्रमुखाकडे मागितले असताना सुद्धा नियमानुसार न देता नियमभंग केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर जिल्हा प्रशास प्रशासनाने तसेच जिल्हा प्रशासनाने मला माहिती न देणे, माझ्या नावात जाणून बुजून चुका घडवल्याप्रकरणी सदर केंद्र प्रमुखावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी असे निवेदन आत्माराम उत्तमराव सोनवणे यांनी दिले आहे.
आत्माराम उत्तमराव सोनवणे, मुक्काम पोस्ट चांडोळ, तालुका जिल्हा बुलढाणा. मी चांडोळ गावचा एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने शासनाने दुष्काळग्रस्त प परिस्थिती जाहीर केली होती. त्या माध्यमातून मी जनमाहिती अधिकारी समजा दहा केंद्रप्रमुख आहे यांना मी माहिती टाकली. माहिती म्हणजे काही जास्त विषयाची नव्हती ती माहिती, फक्त दोन महिन्याची होती ती. तर समजा चांडोळचे केंद्रप्रमुख आहे दिनकर सोनवणे, दुध्याचे केंद्र प्रमुख आहे पुरुषोत्तम सोनवणे, चौचे केंद्रप्रमुख आहे ज्ञानेश्वर वाघ, पांगरीचे केंद्रप्रमुख आहे विक्रम मस्के आणि पांडोळीचे पाडळीचे केंद्रप्रमुख सुनीता शिंदे, दाडचे रामकृष्ण दांडगे, देऊळगावचे विलास खान पठाण, पिंपळगाव सराईचे काशीनाथ मस्के व धामणगावचे रमेश इंगड, डोंगर खंडाळा सुरेश इंगळे असे केंद्रप्रमुख आहे. मी केंद्रप्रमुखाला जास्त काही मागितले नाही, फक्त माहिती आपण दोनच माहिती माहितीची माग मागितली. तर त्याच्यात काही काही आपले ते एक रामू आवटे म्हणून आहे, आपला रोहिखेड मायंबाला मुख्याध्यापक म्हणून आहे, तर त्यांनी बी माझ्या नावामध्ये हे सर्व दहा केंद्रप्रमुख आहे आणि एक अकरावा समजा हे रमेश आपले रामावटी म्हणून आहे, यांनी माझ्या नावात सर हे माझ्या गावाचे रहिवासी, माझ्या घराजवळ आता आणि मी सामनाचं काम करतो. मी मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून सर्व लोक मला ओळखत आहेत तालुक्यामध्ये. माझा पात्रपरिचय हा खूप दांडगा आहे आणि असल्यामुळं मी जिल्हाधिकारी, आपले शिक्षणाधिकारी, शिओ, आपण दादाभाऊ भोसे यांना आपण सर्व पत्रव्यवहार केला. त्या पत्रव्यवहारातून फक्त आपले जिल्हाधिकारी साहेब किरण पाटील यांच्या कार्यालयाकडून आपल्याला पत्रव्यवहार आला आणि त्यांनी सांगितलं की बा आम्ही दादाभाऊ भोसे यांना आम्ही पत्र पाठवलं, त्यांना तुमचं जे काय जे कथन केलं, तुम्ही काय जे सांगितलं ते ते कारवाई करण्याचा आम्ही त्याला आदेश दिले. पण बाकीचे कोणतेच नाही झाले. आपण द दोन तारखेला निवेदन दिलं होतं त्याला नवीन वर्षामध्ये दोन एक दोन हजार पंचवीस रोजी सर्व म्हणजे आपले जे काय वरिष्ठ कार्यालय आहे त्याला आपण निवेदन दिले होते. तर ह्याच माध्यमातून कसं आहे सर, चिव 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 चिमणी ताई प्रत्येक धर्माला आहे आई. आईची वडिलाची काही भावना असते की बा आपला मुलगा शाळेत गेला पाहिजे, त्याला चांगलं शिक्षण भेटायला पाहिजे. याच माध्यमातून माझं काय म्हणणं आहे की बा शिक्षक लोकांनी आणि शिक्षक विभागामध्ये हा भ्रष्टाचार व्हायला नाही पाहिजे. काही काही शिक्षक लोक काय करते, काही पत्रकार लोकांना हाताशी धरून खोट्या नाट्या बातम्या छापून घेते, स्वतःचं कौतुक करण्यासाठी मोठेपण साजरा करतात. असं बरेच ठिकाणी चालू आहे. आज रोजी बी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मुख्याध्यापक असन तो आज एक हजार रुपयाचा सरासरी त्या ठिकाणी भ्रष्टाचार करीत आहे, आढळून आलेला आहे. आणि मी त्या संदर्भात काही बातम्यासुद्धा मी प्रकाशित केलेल्या आहे आणि त्यांनी मी सांगितले बी बाबा की कसं हे यांचं हे करा, असा विषय झालेला आहे साहेब. आणि मी एकच सांगणार आहे, आता जे काय असतं गुरुजी म्हणजे फार मोठा विषय असतो. गुरुजनापासून ज्ञानेश्वराने बी ज्यावेळेस ज्ञानेश्वरी लिहिली तर काय गुरुजनापासूनच झालं ना. गुरुजी म्हणजे एक फार मोठा विषय, कलेक्टर होईन, कोणी शिक्षक होईन, पण हे ही पायरी म्हणजे शिक्षकाची पायरी फार मोठी पायरी आहे. तर मी जास्त काही बडबड करणार नाही. फक्त ते ज्ञानेश्वरीनं ज्ञानेश्वराने जे वेळेस ज्ञानेश्वरी लिहिली तर त्यांनी देवाला एकच प्रार्थना केली, देवा मी काय करू. पहा ज्ञानेश्वर बी असून त्यांनी ज्ञानेश्वरी लिहायची होती, त्यावेळी त्यांनी देवाला वरदान मागितलं. मग देवानं त्यांनी सांगितलं की बाबा हाताने दान आणि मुखाने राम. तर फक्त मी एक ज्ञानेश्वरीचा आपल्या कथन आपल्यासमोर सादर करतो. ज्ञानेश्वराला लिहिली एक ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वराला लिहिली एक ज्ञानेश्वरी, देवा हे मागणे रे मागणे तुझ्यात दारी, देवा हे मागणे रे मागणे तुझ्यात दारी. ज्ञानेश्वराने ज्यावेळेस ज्ञानेश्वरी लिहिली तर त्यांनी अगोदर परमेश्वराला विनंती केली की देवा मी काय करू. त्यांनी हेच सांगितलं बा तू हातानं दान कर आणि मुखानं राम म्हण. मग त्यावेळेस त्यांनी ते अवगत केली. आणि एक सुरुवातीचा एक विषय सांगतो, त्यावेळेस आपल्या जुन्या काळामध्ये ते कविता आठवायची आपल्याला, ये रे रे पावसा, तर ती आपल्या समोर मी थोडंसं सादर करतो.
ए रे रे पावसा तुला देतो पैसा, ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा. सर आली धावून, सर आली धावून, मडके गेले वाहून. असे ते गुरुजींनी लोक हे कविता शिकवायची. आणि एक ह्या झोपडीत माझ्या तुकडोजी महाराजांची कविता होती, तर ती कविता आपल्या पुढे सादर करतो. ह्या झोपडीत माझ्या भूमीवरी पडावे ताऱ्याकडे पाहावे, भूमीवरी पडावे ताऱ्याकडे पाहावे, प्रभू नाम नित्य गावे ह्या झोपडीत माझ्या. पारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, तुकडोजी महाराज म्हणत होते पारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, दारास नाही माझ्या दरोजा. अशा सर्व या सर्व शिक्षक लोक हे अवगत करत होते. आणि मी जास्त आता काही बडबड करणार नाही, फक्त एकच सांगणार मी की बा आता सव्वीस जानेवारी आहे, फक्त सव्वीस जानेवारीचं एक कथन मी आपण सादर करतो. गांधीजी नेहमी म्हणायचे, गोरगरिबासाठी राज्य करू, गोरगरिबाचे मनी धरू. तर त्या संदर्भामध्ये फक्त मी एक ध्वजारोहणाबद्दल एक आपल्या थोडंसं एक दोन ओळी सादर करतो. आज घुमत असे दिशा दिशातून एकच ललकारी, स्वातंत्र्याचे जतन करावे सीमेच्या वरी. आज घुमत असे दिशा दिशातून एकच ललकारी, स्वातंत्र्याचे जतन करावे सीमेच्या वरी. हार म्हणावे काम करावे नेहरू सात्यान तुंतुण्या भरल्या संसारी, स्वातंत्र्याचे जतन करावे सीमेच्या वरी. आणि शेवटी शेवटी मी सर्वांना सांगतो, जे अधिकारी आहे त्यांनी मी निवेदन सादर केलेले आहे, त्यांनी मला न्याय नाही दिला तर मी माझ्या जीवाची कोणतीही न पर्वा करता हे दहा केंद्र प्रमुख आहे यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. अशी कशी होत नाही झाल्याशिवाय राहत नाही. आणि आम्हाला काही आम्हाला बाबासाहेबाची शिदोरी आमच्यासाठी नाही अधोरी. बाबासाहेबांना आम्हाला संविधानाचा कायदा दिला, आमच्याजवळ कायदा आहे, आम्हाला न्याय नाही बी भेटला तर मी हे जे केंद्र प्रमुख आहे हे जे खोटे नाटक कामे खोटे कामं करते, आज बी भ्रष्टाचार करते, शिक्षण समाजामध्ये शस्त्र याचा भ्रष्टाचार व्हायला नाही पाहिजे. आज बी काही मुलाचे काही कपडे लत्ते आहे, ते पोशाख आहे आणि जे काही दान धर्म करता कोणी शाळेला तर त्याला बी आजपर्यंत कोणी त्या त्याच्यावर असं तत्ता ते असं मानून ठेवलं नाही की बा याची निधी एवढी भेटली तेवढी भेटली. आता कोणी लोक नोकरी लागले तर त्या शिक्षकाला काय म्हणते, भाऊ आमची एक आमच्याकडून वीस हजार रुपये घ्या, असे बरेचसे शाळेला बरेचसे पैसे भेटलेले आहे.
आणि मी दादाभाऊ भुसारे विनंती करणार आहे की भाऊ, हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि हा संदेश आपले किरण पाटील हे यांनी जिल्हाधिकारी साहेब म्हणून त्यांनी हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवलेला आहे. आणि मी एवढं सांगणार आहे की बाबा सर्व जे काही असतील, हा आमचा जो व्हायरल झालेला असताना हा आमचा हा निवेदन, हा विषय आणि हा प्रत्येकापर्यंत आपल्या महाराष्ट्रात नाही, आपल्या या भारतामध्ये घातला पाहिजे. आणि मला माझ्या नावासाठी नाही, माझ्या सत्यतासाठी हे मला न्याय भेटावा हीच माझी नम्र विनंती. आणि मी.